एस टी बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे सोने चोरी करणाऱ्या तिघांना अटक. वडगाव पोलिसांची कारवाई, साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त. एस टी बसमध्ये पाळत ठेवून महिलांचे सोने जिन्नस चोरी करणाऱ्या तीन चोरट्यांना वडगाव पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने अटक केली. या चोरट्यांकडून एकूण साडेतीन लाख रुपयांचा सोने जिन्नस ऐवज पोलिसांनी जप्त केला. याची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे. याबाबत पोलिसातून घेतलेली माहिती अशी, वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेठ वडगाव व वाठारतर्फे वडगाव येथे एस टी स्टँड येथे प्रवासी एस टी बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या हातातील सोने धातूच्या बांगड्या चोरीस जाण्याचे प्रकार होत होते. यामध्ये वडगाव एस टी बस स्थानक येथे अनिता अर्जुन पाटील, राहणार शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या एस टीमध्ये चढत असताना त्यांचे हातातील सोने धातूची अडीच तोळे वजनाची बांगडी कापून चोरट्यांनी लंपास केली होती. तर वाठार येथील एस टी बस स्थानकावर वृद्ध महिला एस टी बसमध्ये चढत असताना त्यांच्या हातातील सोन्याची दोन तोळे वजनाची बांगडी अज्ञात चोरट्याने कापून काही महिन्यांपूर्वी चोरी झाली होती. या प्रकरणी वडगाव पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल झाला होता. वडगाव पोलिसांनी या प्रकरणी एस टी बस स्थानक व वाठार बस वाठार एस टी बस स्थानक येथील सीसीटीव्ही फुटेज पाहून संशयित हालचाल करणारी इसमांची माहिती घेत होते. या आरोपीचा शोध घेण्यासाठी वडगाव पोलीस ठाण्याकडून वाठार व वडगाव एस टी बस स्थानकावर साध्या वेशात शोध पथक नेमले होते. यावेळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये संशयित हालचाली करणारे काही लोक संशयास्पद वावरत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी या पथकाने त्यांना ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता सूरज सुरेश तिंगडे, वय वर्ष बत्तीस, राहणार सुभाषवाडी, अंबरनाथ वेस्ट, जुद अल्बर्ट जोसेफ, वय वर्ष बत्तीस, राहणार काळेवाडे, पिंपरी चिंचवड, दत्ता गणेश गायकवाड, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार ठाणे यांनी या दोन्ही चोऱ्या केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी त्यांना अटक केली असून त्यांनी चोरी केलेल्या एकूण पंचेचाळीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या व वापरलेली कात्री जप्त करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, जयसिंगपूर डीवायएसपी रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले व त्यांचे पथकातील पोलीस हवालदार जितेंद्र पाटील, आबासो गुंडणके, तात्यासाहेब मुंडे, पोलीस अंमलदार लखनराज सावंत, महेश गायकवाड, अनिल आष्टेकर या पथकाने कारवाई केली.